नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीची जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये आता नव्याने ॲड झालेला ॲक्ट आहे तो म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता सेवा विनिमय एकोणीसशे सत्तर. म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी कशा पद्धतीचे ॲक्ट आहेत, काय कायदे आहेत, ह्यावर एम I D सीने नुकताच सिलेबसमध्ये हा ॲड केलेला टॉपिक आहे. यावर सुद्धा प्रश्न आहेत आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी हा केला नसल्यामुळे त्यांना खूप अवघड वाटतो. ठीक आहे, सो आज आपण तो डिकोड करणार आहोत. ठीक आहे, तर मग अशी आशा करतो की लेक्चरच्या सुरुवातीलाच सांगू इच्छितो की तुम्ही पेपर आणि पेन घेऊन बसा. का? कारण की कसं आहे की काही हायलायटेड पॉईंट असतात जे तुम्हाला असं वाटतं की हो हे एक्झामला येऊ शकतं. जसं की समजा कलम एक असेल तर कलम एकवर प्रश्न असू शकतो की कलम एक काय आहे, कलम दोन काय आहे. सो अशा जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता सेवा विनिमय एकोणीसशे सत्तर प्रकरण एक. आता प्रकरण एकमध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की सामान्य ठराव, प्रकरण एक आहे सामान्य ठराव. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तीन याचे कलम चौसष्ट उपकलम एकच्या खंड ब अन्वये मिळालेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ हे महाराष्ट्र शासनाशी आगाऊ मान्यता घेऊन पुढील विनिमय करत आहे. ठीक आहे, आता कलम प्रकरण एकमध्ये कलम एक जे आहे ते आहे संक्षिप्त शीर्षक व सुरुवात. काय? संक्षिप्त शीर्षक व सुरुवात. ठीक आहे, या विनिमयांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता विनिमय एकोणीसशे सत्तर असे म्हटले जाईल आणि व दिनांक तीन एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून अंमलात येतील. ठीक आहे, कधीपासून? तीन एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून अंमलात येतील. आणि याला काय बोललं जाईल तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकरिता विनिमय एकोणीसशे सत्तर हे कलम एकमध्ये आहे. ठीक आहे, शीर्षक आणि सुरुवात. ठीक आहे, कधीपासून सुरुवात होईल? तीन एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून आणि शीर्षक असेल कर्मचाऱ्यांकरिता विनिमय एकोणीसशे सत्तर. ठीक आहे, आता कलम दोन आहे विनिमय लागू करणारे कर्मचारी, सॉरी विनिमय लागू असणारे कर्मचारी. आता हा जो ॲक्ट आहे तो कोणाकोणाला लागू असेल तर हे विनिमय महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य लेखा अधिकारी यांना वगळून महामंडळाच्या इतर सर्व कर्मचाऱ्यांना लागू होतील, ज्यामध्ये क्लर्क आला वगैरे वगैरे सगळे सगळे ए टू झेड, पण मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्य लेखा अधिकारी यांना वगळून. ठीक आहे, कलम तीन आहे प्रतिनियुक्ती शासकीय कर्मचाऱ्यांना हे विनिमय लागू होणे. ठीक आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे प्रतिनियुक्ती करण्यात आलेले केंद्रीय राज्य शासकीय कर्मचारी हे महामंडळाचे स्वायत्त सेवेतील कर्मचारी म्हणून समजले जातील आणि त्यांच्या प्रतिनियुक्तीच्या शर्ती महामंडळ व संबंधित कर्मचाऱ्याची सेवा उसनी देणारे शासन यांच्याकडून परस्पर ठरवण्यात येतील. ठीक आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे प्रतिनियुक्ती करणारे करण्यात आलेले केंद्रीय राज्य शास केंद्रीय किंवा राज्याचे शासकीय कर्मचारी, ठीक आहे, केंद्रीय किंवा राज्याचे शासकीय कर्मचारी हे महामंडळाचे स्वायत्त सेवेतील कर्मचारी म्हणून समजले जातील. प्र कोण प्रतिनियुक्ती झालेले, ठीक आहे, आणि त्यांच्या प्रतिनियुक्तीच्या शर्ती हे महामंडळ आणि संबंधित कर्मचारीची सेवा उसनी देणारे शासन यांच्याकडून परस्पर ठरवण्यात येतील. ठीक आहे. आता प्रकरण सॉरी कलम तीन अ हे होतं. आता कलम तीन ब काय आहे, तर प्रतिनियुक्ती करण्यात आलेले शासकीय कर्मचारी हे त्यांच्या मूळ विभागाकडून परत बोलवले जाण्यास पात्र राहतील. ठीक आहे. आणि ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना प्रत्यावर्तित करण्याची महामंडळाची इच्छा असेल अशा कर्मचाऱ्यांना मूळ विभागाकडून परत बोलवण्यात येईल. मात्र असे की अशा रीतीने परत बोलवण्यासाठी अथवा प्रत्यावर्तन करण्यासाठी प्रसंगानुरूप मूळ विभागाने अथवा महामंडळाने दुसऱ्या पक्षास प्रत्येक प्रकरणी किमान तीन महिन्याची नोटीस द्यायला हवी. किती महिन्याची? तीन महिन्याची. ते हायलाईट करा. किती महिन्याची? तीन महिन्याची. कलम चार काय आहे? अन्वय अर्थ अधिकार. ठीक आहे. या विनियमांना सॉरी या विनिमयांचा अन्वय अर्थ लावण्याचा अधिकार महामंडळाचा असेल आणि महामंडळाचा या संबंधातील निर्णय कर्मचाऱ्यांना बंधनकारक आहे. ठीक आहे. या विनिमयांचा अन्वय अर्थ लावण्याचा अधिकार कोणाला आहे? फक्त आणि फक्त महामंडळाला आहे आणि ह्या महामंडळाचा या संबंधातील निर्णय कर्मचाऱ्यांना बंधनकारक आहे. म्हणजे महामंडळ जे काही सांगेल ते कर्मचाऱ्यांना महामंडळाच्या संबंधातील जो काही निर्णय असेल तो कर्मचाऱ्यांसाठी बंधनकारक असेल. ठीक आहे. कलम चार अन्वय अर्थ अधिकार. ठीक आहे. कलम पाच आहे अधिकार सोपविणे. या विनिमयान्वये नियोजित करण्यात आलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यांव्यतिरिक्त इतर कोणत्याही इसमास महामंडळाच्या विनिर्दिष्ट विशेष सॉरी विनिर्दिष्ट विशेष अथवा सर्वसामान्य आदेशांशिवाय या विनिमयान्वये मिळणारा अधिकार वापरता येणार नाही अथवा दुसऱ्यास सोपविता येणार नाही. पुन्हा एकदा वाचतो. या विनिमयान्वये नियोजित करण्यात आलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यांव्यतिरिक्त, ठीक आहे, नियोजित करण्यात आलेला जो सक्षम प्राधिकारी असेल त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही इसमास किंवा इतर कोणत्याही व्यक्तीस महामंडळाच्या विनिर्दिष्ट विशेष अथवा सर्वसामान्य आदेशांशिवाय या विनिमयान्वये मिळणारा अधिकार वापरता येणार नाही अथवा दुसऱ्याला तो सोपवता येणार नाही. ठीक आहे. कलम सहा महामंडळाचे सर्वसामान्य अधिकार. कलम सहा एक जो आहे तो महामंडळास वेळोवेळी शासनाची आगाऊ मान्यता घेऊन सेवेचे वर्गीकरण स्वीकारण्याचा अथवा त्यात सुधारणा करण्याचा, वेतन श्रेणींची पुनर्रचना करण्याचा, अधिकारी व कर्मचारी यांच्या बाबतीतील जबाबदाऱ्या नव्याने निश्चित करण्याचा व तसेच महामंडळाच्या नोकरीसाठी कर्मचाऱ्यांची निवड व नियुक्ती करण्यासाठी किमान अर्हता विहित करण्याचा अधिकार असेल.
महामंडळास करारावर त्यात नमूद केलेल्या विशेष अटींप्रमाणे व्यक्तिगत इसमांची नियुक्ती देखील करता येईल. हे विनिमय विशेष करून जेथे कराराच्या अटीत अन्यथा तरतूद केली असेल त्याखेरीज करून सॉरी ते खेरीज करून अशा व्यक्तींनाही लागू होतील. ठीक आहे, पुन्हा एकदा वाचतो. महामंडळाच्या वेळोवेळी शासनाची आगाऊ मान्यता घेऊन सेवेचे वर्गीकरण स्वीकारण्याचा, ठीक आहे, अथवा त्यात सुधारणा करण्याचा, म्हणजे जास्तीची मान्य महामंडळास वेळोवेळी शासनाची म्हणजे महाराष्ट्र शासनाची जास्तीची मान्यता घेऊन सेवेचे वर्गीकरण करण्याचा किंवा ते स्वीकारण्याचा अथवा त्यात सुधारणा करण्याचा, वेतन श्रेणीची पुनर्रचना करण्याचा, अधिकारी व कर्मचारी यांच्या बाबतीतील जबाबदाऱ्या पुन्हा एकदा नव्याने निश्चित करण्याचा, तसेच महामंडळाच्या नोकरीसाठी कर्मचाऱ्यांची निवड नियुक्ती करण्यासाठी किमान अर्हता म्हणजेच पात्रता विहित करण्याचा अधिकार असेल. ठीक आहे, कोणाला असेल? महामंडळाला असेल. महामंडळास करारावर त्यात नमूद केलेल्या विशेष अटींप्रमाणे व्यक्तिगत इसमांची नियुक्ती देखील करता येईल. हे विनिमय विशेष करून जेथे कराराच्या अटीत अन्यथा तरतूद केली असेल ते खेरीज करून अशा व्यक्तींनाही लागू होतील. ठीक आहे. प्रकरण सहा सॉरी कलम सहा दोन आहे. महामंडळात शासनाची आगाऊ मान्यता घेऊन वेळोवेळी या विनिमयांच्या कोणत्याही उपबंधात भर घालण्याचा, त्यात सुधारणा करण्याचा, बदल करण्याचा अथवा ते विखंडित करण्याचा अधिकार आहे. ठीक आहे. कलम सहा दोननुसार या विनिमयामध्ये चेंजेस करण्याचा काही किंवा काही गोष्टी ॲड करण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. कलम सात कलम सातमध्ये सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या वर्गासाठी कामाच्या वेळा विहित करता राहण्या करत राहण्याच्या सॉरी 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 कलम सात म्हणजे हजर राहण्याच्या वेळा. ठीक आहे. आता हजर राहण्याची वेळ काय असेल हे कलम सातमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. कलम सातमध्ये काय दिलेलं आहे? हजर राहण्याची वेळ. सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या वर्गांसाठी कामाच्या वेळा विहित करता येतील व तसेच त्यास आपल्या हाताखालील कोणत्याही प्राधिकाऱ्यास कामाच्या नि निकडीनुसार कामाच्या वेळात फेरफार करून घेण्याचा प्राधिकार देतील. निकडीनुसार म्हणजे गरजेनुसार. ठीक आहे. सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या वर्गांसाठी कामाच्या वेळा निश्चित करता येतील व तसेच त्यास आपल्या हाताखालच्या लोकांना कामाच्या गरजेनुसार कामाच्या वेळात फेरफार म्हणजे बदल करून घेण्याचा प्राधिकार देता येईल. ठीक आहे. आता कलम आठ जे आहे ते वगळण्यात आलेलं आहे, गाळण्यात करण्यात आलेले आहे किंवा खेरीज करण्यात आलेलं आहे. प्रकरण दोनमध्ये आहे व्याख्या, सॉरी कलम आठ जे आहे ते गाळण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रकरण दोनमध्ये आहे व्याख्या. आता व्याख्यामध्ये कलम नऊ जे आहे ते व्याख्यासाठी आहे. या विनिमयात संदर्भानुसार अन्य अर्थ होत नसल्यास कलम नऊ अ अधिनियम या संज्ञेचा अर्थ आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे सत्तर. कलम अ सॉरी कलम नऊ ब जे आहे अध्यक्ष या संज्ञेचा अर्थ महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अध्यक्ष असा असेल. क जे आहे कोणत्याही अधिकाराचा वापर करण्याचा संबंधात सक्षम प्राधिकारी या संज्ञेचा अर्थ महामंडळ अथवा या विनिमयाच्या कारणांसाठी महामंडळाकडून अधिकार सोपविण्यात आलेला अन्य कोणताही प्राधिकारी असा समजावा. ड जे आहे पूरक भत्ता या संज्ञेचा अर्थ कोणत्याही विशेष परिस्थितीत कर्तव्य पार पाडताना कर्मचाऱ्यास जो व्यक्तिगत खर्च करणे भाग पडले असेल असा खर्च भागविण्यासाठी दिला जाणारा भत्ता असा समजावा. महामंडळ या संज्ञेचा अर्थ महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ असा समजावा. वाहन भत्ता या संज्ञेचा अर्थ आहे ज्या कर्मचाऱ्याचे वेतन त्यास आपली कर्तव्य दौऱ्यावर असताना पार पाडताना कराव्या लागणाऱ्या संभाव्य खर्चाच्या विशेष संदर्भाने ठरविण्यात आलेला नसेल किंवा ज्यास आपल्या कामासाठी एखाद्या मर्यादित क्षेत्रात असाधारण प्रवास करावा लागतो अशा कर्मचाऱ्यास दिला जाणारा भत्ता असा समजावा. दैनिक भत्ता हा या संज्ञेचा अर्थ महामंडळाच्या कामासाठी मुख्यालयापासून दूर असताना कर्मचाऱ्यास करावा लागणारा सर्वसाधारण दैनिक खर्च भागविण्यासाठी कर्मचाऱ्यास त्याच्या मुख्यालयातील अनुपस्थितीच्या प्रत्येक दिवसासाठी दिला जाणारा एकरूप भत्ता असा समजावा. म्हणजे डेली पगार जो असतो ना तो. प्रथम नियुक्तीची तारीख याचा या वाक्याचा अर्थ आहे कर्मचारी महामंडळाच्या अखंडित सेवेसाठी प्रथम ज्या तारखेस दाखल होईल ती तारीख असं समजावा. आय दिवस या संज्ञेचा अर्थ मध्यरात्रीपासून सुरू होऊन लगतच्या मध्यरात्री संपणारा कॅलेंडर दिवस असा समजावा, परंतु चोवीस तासांपेक्षा अधिक असणार नाही अशी मुख्यालयाच्या ठिकाणी असणारी गैरहजेरी, मग ती गैरहजेरी कोणत्याही वेळी सुरू हो अथवा संपो, सर्व कारणांसाठी संपूर्ण एक दिवस म्हणून गणला जाईल. जे जो आहे कर्तव्य या संज्ञेचा अर्थ वेतन, रजा व इतर वित्तलब्धीसाठी हिशोबात धरली जाणारी सेवा असा समजावा व त्यात रजेसंबंधीच्या विनिमयान्वये त्यास अनुज्ञेय असलेल्या व कर्मचाऱ्याने उपभोगलेल्या रजेच्या कालावधीचा समावेश होतो, परंतु त्यात ज्या दिवसाची गणना करावयाची नाही असे ठरविण्यात आले असेल अशा मुदतीचा समावेश होणार नाही व त्यात पदग्रहण कालावधीचा आणि महामंडळाने कोणताही प्रशिक्षण कार्यक्रम पुरस्कृत केला असल्यास अशा प्रशिक्षण कालावधीचाही समावेश होईल. के के फॉर कर्मचारी या संज्ञेचा अर्थ महामंडळाने सेवानियुक्त केलेला इसम किंवा व्यक्ती अथवा औद्योगिक विकास महामंडळाकडून महामंडळाच्या सेवेत घेतलेले असे इसम असा समजावा, परंतु त्यात रोजंदारीने कामावर ठेवलेल्या कामगाराचा समावेश होत नाही. हे हायलाईट करा. रोजंदारीने समावेश ठेव कामावर ठेवलेल्या कामगाराचा समावेश होत नाही कर्मचाऱ्यांमध्ये.
कर्मचारी या संज्ञेत प्रतिनियुक्ती करण्यात आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांचाही समावेश होतो आणि प्रतिनियुक्तीच्या अटी व शर्ती त्यांना जिथपर्यंत लागू असतील तिथवर ते विनिमय त्यांना लागू होतील. एल फॉर सेवेत्तर सेवा. ठीक आहे. या संज्ञेचा अर्थ ज्या सेवेत महामंडळाच्या कर्मचाऱ्यास त्याचा पगार व भत्ता सक्षम प्राधिकाऱ्याच्या मंजुरीने व महामंडळाच्या निधीव्यतिरिक्त अन्य कोणत्याही साधनाद्वारे मिळतात अशी सेवा असा समजावा. ठीक आहे. एम फॉर कुटुंब. या संज्ञेचा अर्थ कर्मचाऱ्याबरोबर राहत असलेली प्रसंगानुरूप कर्मचाऱ्याची पत्नी अथवा पती आणि कर्मचाऱ्याबरोबर राहत असलेली त्याची व त्याच्यावर सर्वस्वी अवलंबून असलेली त्याची औरस मुले, सावत्र मुले असं समजावा. शिवाय या संज्ञेत कर्मचाऱ्याने आईबाप, बहीण आज्ञा व अज्ञान भाऊ जर ते कर्मचाऱ्याबरोबर राहत असतील व त्याच्यावर सर्वस्वी अवलंबून असतील तर त्यांचाही समावेश होतो. आता विनिमय पंचावन्नच्या कारणासाठी कुटुंब या संज्ञेत कर्मचाऱ्यावर अवलंबून असलेली इतर व्यक्ती व नोकर यांचाही समावेश होईल. विनिमय एकसष्टच्या कारणासाठी कुटुंब या संज्ञेत कर्मचाऱ्याबरोबर राहत असलेली व त्याच्यावर सर्वस्वी अवलंबून असलेली प्रसंगानुरूप त्याची पत्नी, पती अथवा औरस मुलं, सावत्र यांच्यावर अवलंबून असलेले आईबाप यांचा समावेश होतो. एन फॉर मुख्यालय. या संज्ञेचा अर्थ कर्मचाऱ्याने मुख्यालय म्हणून जाहीर करण्यात आलेले स्थान आणि अशा रीतीने जाहीर करण्यात आलेले स्थान नसल्यास त्याच्या कार्य कार्यालयाचे अभिलेख ज्या स्थानी ठेवण्यात येतात ते स्थान असं समजावा. ओ फॉर सुट्टी. या संज्ञेचा अर्थ सक्षम प्राधिकाऱ्याने सामान्यतः अथवा विनिर्दिष्टित कर्मचाऱ्यांसाठी अथवा कर्मचाऱ्यांच्या वर्गासाठी सुट्टी म्हणून जाहीर केलेला दिवस असा समजावा. त्यात परक्राम्य लेख अधिनियम अथवा शासनाच्या अन्य कोणत्याही अधिनियमान्वये सुट्टी म्हणून विहित केलेल्या दिवसाचा अवश्य समावेश होतोच असे नव्हे. पी फॉर मानधन. या संज्ञेचा अर्थ महामंडळाने कर्मचाऱ्यास प्रासंगिक स्वरूपाच्या विशेष कामासाठी पारिश्रमिक म्हणून मंजूर केलेली आवर्ती अथवा अनावर्ती मोबदला रक्कम असा समजावा. क्यू फॉर घरभाडे भत्ता. या संज्ञेचा अर्थ ज्या ठिकाणी घरभाडी भारी दराने आहेत अशा वस्तीतील घराचे भाडे भागविण्यासाठी दिलेला अथवा भाडे आकारणी नसलेली निवासस्थाने देता आली नाहीत म्हणून त्याऐवजी दिलेला भत्ता असा समजावा. आर फॉर पदग्रहण अवधी. या संज्ञेचा अर्थ महामंडळाच्या कोणत्याही कर्मचाऱ्यास नवीन पदावर रुजू होण्यासाठी अथवा त्यास ज्या ठिकाणी पदस्थापित करण्यात आले असेल त्या ठिकाणी अथवा त्या ठिकाणापासून प्रवास करण्यासाठी दिलेला कालावधी असा समजावा. एस फॉर रजा. या संज्ञेचा अर्थ विनिमयान्वये देण्यात आलेली कोणत्याही प्रकारची रजा असा समजावा, परंतु त्यात वरील कलम नऊ जे अन्वये नियंत्रित असलेल्या नैमित्तिक रजेचा समावेश होणार नाही. टी फॉर मैल भत्ता. या संज्ञेचा अर्थ कामावर असताना अथवा बदली झाली असता दौऱ्यावर असताना कराव्या लागलेल्या प्रवासाचा खर्च भागविण्यासाठी केलेल्या प्रवासाच्या अंतरानुसार परिगणन करून कर्मचाऱ्यास दिलेला भत्ता असा समजावा.
You for महिना. या संज्ञेचा अर्थ कॅलेंडर महिना असा समजावा. महिने व दिवस या संदर्भात व्यक्त करण्यात आलेल्या अवधी परिगणन करता प्रत्येक महिन्यातील दिवसांची संख्या कितीही असो, प्रथम कॅलेंडरनुसार संपूर्ण महिन्याची परिगणना करावी व नंतर दिवसाच्या किरकोळ संख्येची परिगणना करावी. व्ही फॉर पदावर स्थानापन्न कर म्हणून काम करणे म्हणजे जेव्हा कर्मचारी एखाद्या पदावर त्याची रीतसर नेमणूक होईपर्यंत दुसऱ्या एखाद्या पदधारकाऐवजी त्या पदाचे तात्पुरते काम करतो तेव्हा तो त्या पदावर स्थानापन्न म्हणून काम करतो असे मानावे. डब्ल्यू डब्ल्यू फॉर वेतन. या संज्ञेचा अर्थ कर्मचाऱ्याने तो धारण करीत असलेल्या पदाच्या संबंधात ठरविण्यात आलेल्या पारिश्रमिक म्हणून एका महिन्याच्या मुदतीसाठी मिळवलेली रक्कम असा समजावा व त्यात त्याचे वैयक्तिक वेतन, विशेष वेतन व सक्षम प्राधिकाऱ्याकडून वेतन म्हणून विशेष करून वर्गीकृत केली जाईल अशी अथवा इतर कोणत्याही प्रकारची वित्तलब्धी यांचा समावेश होईल. पुन्हा सेवेत घेण्यात आलेल्या निवृत्तीवेतनधाऱ्यांच्या बाबतीत या संज्ञेत प्रत्यक्ष मिळालेला पगार अधिक त्याचे निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधाऱ्यास मिळणारे लाभ यांचा समावेश होईल. एक्स फॉर वैयक्तिक वेतन. या संज्ञेचा अर्थ पदास संलग्न नसलेले परंतु पदधारकास अपवादात्मक परिस्थितीत वैयक्तिक बाबींचा विचार करून देण्यात आलेले जादा वेतन असा समजावा. वाय फॉर नियम. या संज्ञेचा अर्थ आहे अधिनियमाच्या कलम त्रेसष्टच्या तरतुदीन्वये राज्य शासनाने केलेले नियम असा समजावा. झेड फॉर विशेष वेतन. या संज्ञेचा अर्थ पुढील बाबींचा विचार करून कर्मचाऱ्यास त्याच्या पदामुळे मिळणाऱ्या वित्तलब्धी वेतनाच्या स्वरूपात करून दिलेली वाढ असं समजावं. त्यामध्ये एक जो आहे कामाचे विशेष करून कष्टप्रद स्वरूप अथवा कामात अथवा जबाबदारीत विशेष भर. ठीक आहे. आता या ठिकाणी अ अ विशेष नैमित्तिक रजा या संक्षे या संज्ञेचा अर्थ आहे विशेष करून सक्षम प्राधिकाऱ्याने मंजूर केलेली आणि जी विनिमय चौदा अन्वये अनुज्ञेय असलेल्या सर्वसाधारण नैमित्तिक रजेच्या हिशोबात गणली जात नाही अशी कामावरील नैमित्तिक अनुपस्थिती असा समजावा. ए बी म्हणजेच निर्वाह अनुदान. या संज्ञेचा अर्थ आहे वेतन अथवा रजेचा पगार न मिळालेल्या कर्मचाऱ्यास देण्यात आलेले मासिक अनुदान असा समजावा. अ क म्हणजेच तात्पुरती बदली. या संज्ञेचा अर्थ एकशे वीस दिवसांसाठी अधिक असणार नाही एवढ्या मुदतीसाठी सेवेसाठी दुसऱ्या ठिकाणी करण्यात आलेली बदली असा समजावा. पूरक भत्ता मिळण्याचा हक्क एकशे वीस दिवसांच्या मर्यादेस अधीन असला तरी तात्पुरत्या कामाची मुदत नंतर एकूण एकशे वीस दिवसांपेक्षा अधिक मुदतीसाठी वाढविण्यात येईल अशा प्रसंगी मुदतवाढीच्या आदेशाच्या तारखेपर्यंत असा भत्ता मिळण्याचा हक्क अबाधित राहील. अ ड म्हणजेच बदली. या संज्ञेचा अर्थ कर्मचाऱ्याची महामंडळाच्या कामासाठी मुख्यालय स्थानात बदल अभिप्रेत असलेली अशी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी केलेली बदली असं समजावं. त्यात एखाद्या कर्मचाऱ्याने स्वतःहून केलेल्या विनंतीनुसार अगर खाजगी सोयीसाठी करण्यात आलेल्या बदलीचा सुद्धा समावेश होणार नाही.
अ ई म्हणजे समय श्रेणी वेतन. या संज्ञेचा अर्थ विनिमयात नमूद केलेल्या कोणत्याही कार्यक्षमतेच्या शर्तींना अधीन राहून नियतकालिक वेतनवाढीच्या द्वारे एखाद्या किमान पातळीपासून कमाल पातळीपर्यंत वाढत जाणारं वेतन असा समजावा. या विनिमयात अंतर्भाव न झालेल्या शब्दांना व शब्दप्रयोगांना अधिनियमात व नियमात त्याचा अनुक्रमे जो अर्थ नेमून देण्यात आला असेल तोच अर्थ लागू होईल. ठीक आहे. आता आपण प्रकरण दोन आणि प्रकरण एक पाहिलेलं आहे. ठीक आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण प्रकरण तीन पाहणार आहोत. आता प्रकरण दोन जे आहे, प्रकरण एक जे आहे, जे आपण आत्ता आपण अभ्यास केलेला आहे, हे लेक्चर्स पुन्हा पुन्हा वाचा. ज्यावेळेला तुम्ही सतत वाच सॉरी सतत ते लेक्चर ऐकाल त्यावेळेला तुम्हाला समजेल. ज्या ज्या ठिकाणी मी वाचतोय तिथून तुम्हीसुद्धा पुन्हा एकदा रीड करत चला, म्हणजे तुमच्या काही गोष्टी लक्षात येत जातील. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. ह्या सगळे जे काही ॲक्ट आहेत, M I D C act, R T I, लोकसेवा अधिनियम आणि हा एकोणीसशे सत्तर ह्याची आपली बॅच आहे, ती बॅच आपण ॲपवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही जाऊन ती बॅचसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. तर ती बॅच घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला भेट द्या. या ग्रुपची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. लेक्चर आवडल्यास लाईक करा, शेअर करा सगळ्यांपर्यंत. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.